श्री स्वामी समर्थ. Shravani recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे तुम्हाला मी गवारच्या शेंगाची भाजी बनवून दाखवणार अशा पद्धतीने, थोडीशी रस्सा रस्सा अशी खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं गवाराच्या शेंगाची भाजी करण्याकरिता पाव किलो मी गवार मी कट करून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीनं. हिला आता आधी पण मी धुवून घेतले बाजारातून आणल्यानंतर, आता पण आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे. एका टोपल्यामध्ये टाकते मी, एका भांड्यामध्ये टाकायची. त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी टाकून हे छान स्वच्छ धुवून घेऊया. आता हे स्वच्छ धुवून घेऊया. इथे एक मी चाळणी घेतले, या चाळणीमध्ये गवाराच्या शेंगा टाकून घेऊया. आता हे गवाराच्या शेंगा आपल्याला छान भाजून घ्यायचे. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊया. आता ह्या तेलामध्ये शेंगा टाकून घ्यायचे, छान असं परतून घ्यायच्या, थोडेसे डाग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं. गवारी तर छान भाजून घेतलेले मी, असे छान डाग येईपर्यंत भाजायचं. छोटे छोटे डाग आले ना की आपण आता गॅस बंद करून घ्यायचा नाहीये, हे भाजी काढून घ्यायची. गॅस बंद करायचा, कमी करायचा आणि हे शेंगा बाहेर काढून घ्यायचे. याच्यातच आपल्याला गवार फोडणी टाकून घ्यायचे. याच कढईमध्ये आणखीन एक पळी तेल टाकून घेऊया. तेल इथे गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी, जिरे आणि मोहरी मिक्स आहे ते टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायचे. मग आपल्याला बारीक कट केलेला एक कांदा टाकून घ्यायचा. तर बारीक चिरलेला कांदा टाकूया, कढीपत्त्याची पाने, कांदा कांदा छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे मी अद्रक लसणाची पेस्ट टाकते. आता परत मिक्स करून घेऊया. कांदा छान भाजत आलेला आहे. आता हे कांदा कमी गॅस करायचा, चवीनुसार लाल तिखट टाकून घेऊया. थोडासा गरम मसाला एक छोटा चमचा, हळद पावडर, धनेपूड थोडी अर्धा चमचा. आता मिक्स करून घ्यायचं. इथे कॅमेरा हलला होता, परत एकदा सांगते. चवीनुसार लाल तिखट टाकले मी इथे, गरम मसाला टाकलाय अर्धा चमचा, छोटा चमचा धने मस धने पावडर टाकलेली आहे आणि हळद पावडर टाकले. सगळं मिक्स करून घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचंय. इथे एक टमाटर कट करून घेतले, ते एक टाकून घ्यायचं आणि छान याला मस्त शिजू द्यायचंय. आता थोडंसं मऊ होईपर्यंत याला परतून घ्यायचंय.
त्याच्यामध्ये काय करू, एक दोन तीन चमचे पाणी टाकून घेते इथे मी. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. आता याला आपण थोडंसं परतून घेऊया. अशा पद्धतीने भाजी करायला गवारची खूप सुंदर लागते, सगळे आवडीनं खातील. थोडंसं शिजू देऊया याला. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर मी शिजवलं त्याला. आता हे गवार टाकूया भाजलेली. इथे मी थोडीशी रस्सा भाजी करणार आहे, मी थोडंसं पाणी टाकणार आहे मध्ये. तुम्हाला जर अशीच आवडत असेल ना तर एक दोन तीन मिनिटं ह्याला वाफून घ्यायचं, मग आपली ही गवारची शेंगाची भाजी छान अशी तयार होते. आता चांगलं मिक्स करून घेऊया तेलामध्ये, हे ग्रेव्हीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायची आणि मग आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं. मी इथं ग्लासभर पाणी टाकते. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल ना त्या पद्धतीनं करू शकता. तुम्हाला तशीच आवडत असेल तर थोडीशी वाफून घ्यायची दोन मिनटं. आता हे चांगलं मिक्स करून घेतले. आता याला झाकून ठेवून आपल्याला दोन तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं. झाकण ठेवले मी मीडियम टू लो गॅसवर, याला दोन तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं. दोन तीन मिनटं मी झाकण ठेवून छान भाजी शिजवून घेतलेली आहे. आता चेक करून घ्यायची भाजी शिजलेली आहे का. मस्त कलर छान आलेला आहे, थोडीशी रस्सा झालेली आहे. हे बघा भाजी छान शिजून झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे इथे मी, कारण की आपण भाजतो ना शेंगा त्याच्यामुळे लवकर अशी शिजते भाजी. आता बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया. बघा मस्तपैकी आपली गवारच्या शेंगाची भाजी इथे तयार आहे. बघ कलर पण सुंदर आणि चव पण खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, एकदम सोप्या सरळ पद्धतीनं आहे. चला तर मग नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.